नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आमची छोटी बहीण ही नवीन युट्यूबर एक धडपड करत आहे आणि आपल्या सर्वांपुढे एक नवीन विचार घेऊन येत आहे, नवीन नवीन लोकांना एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तिच्या चॅनलचं नाव आहे T2 with expert. हे चॅनल नवनवीन विदर्भातल्या लोकांची ओळख तुम्हाला करून देते आहे, ज्यातनं तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना आव्हान आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. तुम्हाला नमस्कार.
सर, कुठलाही व्यक्ती असला त्याच्या आयुष्यात शाळा हा खूप एक अमूल्य घटक आहे. तर सुरुवात करताना मी तुम्हाला हेच म्हणेन की तुमच्यातला वक्ता फाइंड आउट करायसाठी तुम्हाला कोणी शाळा दिली?
माझ्या शालेय जीवनाचा जर विचार केला तर शालेय जीवनामध्ये अगदी 12वीत जातपर्यंत कधीही साधा सुविचार सांगण्याकरता सुद्धा मी समोर आलेलो नाहीये. म्हणजे अगदी क्लासरूमच्या समोर यावं आणि बोलावं अशी हिंमत सुद्धा नव्हती. पण एक गोष्ट होती की सुप्त इच्छा आपण ज्याला म्हणतो, लहानपणी राजकीय सभांमध्ये उपस्थित राहणं, राजकीय नेत्यांची भाषणं ऐकणं हा माझा आवडचा भाग राहिला आहे, तो माझा छंद राहिलेला आहे. आणि मी ज्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे तिथले जे आमदार होते तत्कालीन आदरणीय अरुणभाऊ अडसड, ते आजही आहेत, जिवंत आहेत. तर अरुणभाऊ अडसड हे त्यावेळेस विदर्भाचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जायचे आणि त्यांच्यासोबत फिरताना किंवा त्यांची भाषणं ऐकताना एक इच्छा होती की मला अशा प्रकारचं भाषण देता आलं पाहिजे, मला अशा प्रकारे बोलता आलं पाहिजे. कदाचित ती सुप्त इच्छा असावी, पण 12वीपर्यंत मी कधीच कुठलंच भाषण दिलेलं नाहीये.
मग तुमच्यातला वक्ता कसा?
मी सांगितलं की एक स्ट्रॉंग डिझायर की आपल्याला वक्ता व्हायचंय ही प्रबळ इच्छा मनात होती आणि त्याला प्लॅटफॉर्म 12वी झाल्याला, 12वीला मी तालुक्यातनं टॉपर होतो. त्यानंतर डीएडला ऍडमिशन झाली. वर्धाला डीएड करायला असताना डीएडमध्ये काय असतं की तुम्हाला सेतुपाठ घ्यावं लागतात, सूक्ष्मपाठ घ्यावं लागतात, विद्यार्थ्यांना शिकवावं लागतो, प्रॅक्टिकलला मार्क्स असतात. आणि डीएड करत असताना वर्गाच्या समोर यावं लागायचं आणि तिथे थोडी एक जाणीव झाली की नाही, आपण सुद्धा करू शकतो हे सगळं. आणि तिथनं हळूहळू सुरुवात झाली. 2001ला 2 मध्ये, 2001-2 मध्ये मी महाविद्यालयीन जीवनाला सुरुवात केली होती आणि 2003 मध्ये मी पहिल्यांदा सुरुवातीला एक 5-6 मिनिटाचं भाषण दिलेलं मला आठवतं. म्हणजे साधारणतः वयाच्या 20 वर्षापर्यंत मी कधीही कोणाही समोर न बोलणारा, अत्यंत शाय, होमसिक असणारा आणि स्वतःशीच संवाद साधणारा, पहिल्यांदा महाविद्यालयाच्या फर्स्ट इयरला गेल्यानंतर एक 4-5 मिनिटं मी क्लास समोर जाऊन बोललेलं.
सर, तुमच्या शालेय जीवनातला एखादा काही किस्सा किंवा अनुभव?
मला खूप डार्क साईड वाटते ती. म्हणजे असं वाटतंय की माझं अगदी फ्रॉम KG 1 पासून तर 12th पर्यंत जे शिक्षण झालेलं आहे ते चांगल्या शाळेमध्ये झालं, त्यात दुमत नाहीये. परंतु बॅकबेंचर स्टुडंटचं आयुष्य जसं असतं आणि त्यातही एखाद्या शाय बॅकबेंचर स्टुडंटचं आयुष्य ज्या प्रकारचं असतं, तर तसं आयुष्य किमान 10व्या वर्गापर्यंत चाललेलं आहे माझं. म्हणजे इयत्ता 10वी पास आउट होतपर्यंत मला असं वाटायचं की आपण काही करू शकतो की नाही, या गोष्टीवरती माझा विश्वासच नव्हता. 10वीमध्ये ज्या प्रकारचा रिझल्ट आला, त्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, नित्य नवा दिस जागृतीचा. जाणीवांची जागृती ज्या दिवसाला होते, माणसाच्या सत्वाची ओळख ज्या दिवशी होते आपल्याला की नाही यार, आपलं आयुष्य असं विफल जाऊ द्यायचं आणि आपल्याला काहीतरी सिद्ध करून दाखवायचं स्वतःला. आणि ज्या दिवशी जाणीवांची जागृती मानवी आयुष्यामध्ये होते त्या दिवशी परिवर्तनाला सुरुवात होते. इयत्ता 10व्या वर्गानंतर जाणीवांची जागृती, त्यानंतर अभ्यास, पुस्तकांची ओढ आणि तिथून मग हा प्रवास. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट होती, माझ्या घरी काही छोटी छोटी पुस्तकं होती. माझ्या आईला थोडं वाचनाचं आवड होतीच. इयत्ता चौथ्या वर्गामध्ये महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र, चौथ्या वर्गाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यानंतर 5वी 6वी 7वीमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास, हे मात्र माझ्या आवडचे भाग राहिलेले आहेत. किंवा संतांबद्दल, नेहरूंबद्दल, गांधींबद्दल त्यांचे पोर्ट्रेट जमा करणे, त्यांचे चित्र जमा करणे, त्यांची थोडी थोडी माहिती जमा करणे, ही आवड चौथ्या वर्गापासून असलेली मला आठवतं. पण 10व्या वर्गापर्यंत असं काही खूप सांगावं, आठवणीत असावं असा काही प्रसंग नाहीये.
सर, जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही बॅक बेंचर्स होते, सो मला असं वाटतं, I must say की back bencher is the best future of a bright India.
Yes, खरं आहे ते. बॅकबेंचर लोकांनीच मला असं वाटतं की इतिहास घडविलेला आहे या देशाचा. हा,
Exactly. Sir, शिक्षक ते वक्ता या प्रवासातील अविस्मरणीय क्षण.
खूप सारे क्षण आलेत अत्यंत भारावून टाकणारे. आजही त्या सगळ्या जुन्या आठवणींमध्ये ज्यावेळेस आपण शिरतो तर त्यावेळेस असं वाटतं की यार, भरभरून प्रेम, खूप स्नेह मिळाला. म्हणजे 2002-3ला मी वादविवाद स्पर्धांना, एलोकेशन कॉम्पिटिशन असेल, डिबेट कॉम्पिटिशन असेल, इंटर कॉलेजेस असेल, ओपन कॉम्पिटिशन असेल, या स्पर्धांमध्ये पार्टिसिपंट व्हायला लागलो. 2003मध्ये पहिल्यांदा मी जी स्पर्धा खेळलो आणि जिंकलो, त्या स्पर्धेमध्ये जिंकलो इन the sense प्रथम, द्वितीय, तृतीय नव्हता, कॉन्सलेशन प्राईज, मला प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं. पण ते पहिलं प्रोत्साहनपर बक्षीस खरंच प्रोत्साहन देणारं ठरलं. आणि त्या दिवशी मला असं वाटायला लागलं की यार, आपल्यासारख्या पोराला जो कधीच बोललेला नाही त्याला प्रोत्साहनपर मिळतंय, म्हणजे आपण पहिल्या क्रमांकावरती मजल मारू शकतो. प्रयत्न सुरू झाले, नवनवीन वक्त्यांना ऐकायला लागलो. आणि तुम्हाला सांगतो की मी दूर दूरपर्यंत, अगदी निर्मल कुमार फडकुलेंपासून तर राम शेवाळकरांपर्यंत, प्राचार्य शिवाजीराव भोसलेंपर्यंत या दिग्गज लोकांची व्याख्यान ऐकण्याकरता सायकलनी 8-8, 10-10 किलोमीटर मी जायचो. कुठेही जायचो, ते ऐकायचो, तसं श्रवण करायचा, शब्द संग्रह वाढवायचा आणि आपण तसं बोलण्याचा सराव करायचा. पहिले पाठांतरावरती भर होता, नंतर चिंतनावरती भर वाढत गेला, वाचन वाढत गेलं. पण स्पर्धा जिंकत असताना एक वेगळा अनुभव होता. नवीन माणसं जोडत गेली, आणि काही स्पर्धा तर अशा होत्या की म्हणजे एक फेज आपल्या आयुष्यात असा आलेला होता, तुम्हाला सांगताना मलाही आनंद होतो की यार या कॉम्पिटिशनला प्रवीण देशमुख आलाय, पहिलं बक्षीस तर आपल्याला सोडून द्यावं लागतं.
My God.
म्हणजे ही सिच्युएशन माझ्या आयुष्यामध्ये मी अनुभवलेली आहे. 2000
Sir, sorry to interrupt, but मग त्या फेजला नेमक्या काय तुमच्या भावना होत्या?
मी आता काय सांगावं, थोडा अहंकाराचा लवलेश असेलही त्या काळात, आज त्या गोष्टी वाटत नाही मला. पण काही स्पर्धा मी अशा खेळलेल्या आहे की मी जायचं, मी बोलायचं आणि सांगून द्यायचं तिथल्या मित्रांना की माझं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस घरी घेऊन येशील, संध्याकाळी दुसऱ्या व्याख्यानाला मला जायचं आहे.
<laughs>
हा उद्दामपणा असू शकतो, पण इतका आत्मविश्वास बळावलेला होता की एखाद्या स्पर्धेमध्ये आपण गेलोय आणि आपल्याला ठाऊक आहे की हा विषय जो आहे 100% पहिला बक्षीस मी आणणार, तर या भावना घेऊन मी त्या ठिकाणी असायचो. पण नंतर मग मला लक्षात आलं की आपण वारंवार या स्पर्धांमध्ये उपस्थित राहिल्यामुळे काही मुलं डिमोटिवेट होतात. त्यांना वाटतं यार आपल्याला बक्षीस मिळत नाही, त्याला कारण असतात. एखाद्या वेळेस प्रवीण देशमुख चांगला बोललाही नसेल, परंतु तुमचं वादविवाद स्पर्धांमधलं, वक्तृत्व स्पर्धांमधलं नाव इतकं मोठं होऊन जातं की परीक्षक जे बसलेले असतात त्यांच्यावरती एक दबाव तयार होतो. प्रवीण देशमुख बोलायला आलाय म्हणजे बक्षीस द्यावंच लागणार. आणि मग हे सगळं मला जाणवायला लागलं. आणि त्यानंतर मग मी 2009ला स्पर्धा जवळजवळ बंद केल्या. 2011लाच एक शेवटची स्पर्धा, तेही आयोजकांच्या आग्रहाखातर मी बोललो, त्याही स्पर्धेला मी प्रथम विनर राहिलो. पण त्यानंतर तर खूप आग्रह होऊन सुद्धा मी स्पर्धेला कधी गेलो नाही, कारण मला असं वाटतं की नवीन युवकांना सुद्धा ती संधी मिळत राहिली पाहिजे.
सर, तुम्ही जसं म्हणालात की तुमच्या एका उत्तेजनार्थ बक्षिसाने तुम्ही खूप तुम्हाला प्रेरणा मिळाली समोरच्याची. तुम्ही पण एक शिक्षक आहात, तर मला असं वाटतं की छोटे छोटे ॲप्रिशिएशन हे एखाद्या सामान्य विद्यार्थ्यालाही कुठल्या कुठे नेऊन पोहोचवू शकतं. त्यावर
मला तुम्ही आता शिक्षकाचा उल्लेख केला म्हणून सांगतो, सांगताना आनंद होतो. माझ्या शाळेच्या नावाने माझं युट्यूब चॅनल आहे. 50 विद्यार्थी असे आहेत माझ्या हाताखाली शिकलेले मुलं इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये, इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशनमध्ये, कलर कोट नॅशनलला, स्टेटला रिप्रेझेंट केलेले. आजवर मागच्या 21 वर्ष झाले मला शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना, या 21 वर्षामध्ये शेकडो मुलं, संपूर्ण यवतमाळला लाजवेल अशा प्रकारची वक्ते मंडळी. सगळ्यांना माहिती आहे की प्रवीण देशमुखांच्या शाळेतला पोरगा कसा बोलतो. मी दाव्याने सांगतो की 50 मुलं माझ्यापाशी आज अशा प्रकारची आहे. माझ्या शाळेमध्ये भरपूर मोठी शाळा आहे. 50 मुलं अशी की रात्री 1:30-2 वाजता जरी त्यांना झोपेतून उठून म्हटलं की तुला शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर, सावित्रीबाई या विषयांवरती बोलायचं आहे, तर अगदी ताकदीनं बोलणारी पोरं तयार झालेली आहे. तर त्याचं कारण असं असतं, मुलं अनुकरणशील असतात आणि मुलांना सातत्याने मोटिवेट करावं लागतं. मला माझ्या बालपणात ते मोटिवेट करणार कोणी मिळालं नाही, परंतु मला त्या गोष्टीची जाणीव आहे. थोडं जरी बोलत असेल तर आपण त्याला पुश करायचं, तू अधिक चांगला बोलू शकतो, अधिक यापेक्षा चांगला बोलू शकतो. आणि आज त्याचे चांगले एक परिणाम मला बघायला मिळत आहेत. खूप अवतीभोवती माझ्या वक्ता मंडळी तयार झालेली आहेत. माझे विद्यार्थी आज मोठमोठाले व्याख्यानं देत आहेत. तर एक आनंद असतो आपल्याला.
तुम्ही एक उल्लेख केला की तुम्ही बॅकबेंचर्स होतात आणि त्याही पलीकडे आमच्यासारखे विद्यार्थी एक डिग्री घेतली की संतुष्ट म्हणून पुढे काहीच नको म्हणून समाधानाने आयुष्य जगत असतात. पण याचबरोबर तुम्ही D.Ed, त्यानंतर LLB, LLM, mass communication, political science, then school administrator आणि आता तुम्ही नेट सेटच्याही एक्झामची तयारी करत आहात. तर सर, ही ऊर्जा कुठनं येते कंटिन्युअस एज्युकेशन अक्वायर करायची? ही भूक कुठनं जागृत होते?
मी वयाच्या 20व्या 21व्या वर्षी नोकरीवर लागलेलो आहे. परिस्थिती आपल्या घरची त्या प्रकारची नव्हती की मी खूप पुढे शिक्षण घ्यावं. बाबांनी सांगितलं शॉर्ट बट स्वीट वे आहे, डीएड कर आणि लगेच नोकरीवर लाग. पण डीएड झाल्यानंतर एक लालसा होती आणि वाचन हळूहळू वाढत चाललेलं होतं. वाचन माणसाचं आयुष्य समृद्ध करतं असं म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचल्यानंतर आपल्याला कळतं, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना वाचल्यानंतर आपल्याला कळतं की शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि मला तसं वाटतं की आपण हे कंटिन्यू वेगवेगळे विषय तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळतात. MA Marathi करत असताना मराठी साहित्याचा अभ्यास तुम्हाला करायला मिळतो. MA political science करत असताना तुम्हाला जगभरातलं आणि भारतातलं राज्यशास्त्र ते समजून घेता येतं. किंवा मास कम्युनिकेशनचा तुम्ही उल्लेख केला, मला वाटायचं की पत्रकारितेमध्ये काय चालतं, मग त्याचा अभ्यास आपला असला पाहिजे, त्याचं प्रॅक्टिकल आपण केलं पाहिजे, मग पत्रकारिता करायची. मग त्यानंतर कोर्टामध्ये अशा प्रकारचे डिबेट्स चालतात, मलाही त्या डिबेट करता येतील का, म्हणून मग LLB करायचं. असं करत करत ते शिक्षण चालू आहे, ते पुढे चालू राहणार आहे. आणि मला असं वाटतं की मला जितकं शक्य आहे आयुष्यात तेवढं मला शिकायचं आहे, ते थांबवायचं नाही आहे. याच्या प्रेरणा तुम्ही जे बोललात तर ते मला भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकलेली जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये मी माझ्या प्रेरणा शोधतो.
तुम्ही याही एजमध्ये शिक्षण अक्वायर करण्याचं जी एक लालसा तुमच्या मनात आहे, तर मला असं वाटते प्रत्येक व्यक्ती हा आयुष्याच्या शेवटल्या क्षणापर्यंत विद्यार्थी असतो.
खरंय, अगदी खरंय.
सर,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. बाबासाहेब म्हणतात की बाबासाहेबांना सिम्बल ऑफ नॉलेज म्हणून संपूर्ण जगाने ओळखलं, सिम्बल ऑफ नॉलेज म्हणून त्यांना आयडेंटिफाय केलं जातं. संघर्ष शिरोमणी आहेत ते, क्रांतीसूर्य आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्याच्या अंतक्षयवरती बाबासाहेब म्हणतात की मी ज्ञानाच्या अथांग सागरातलं फक्त ओंजळभर पाणी प्राशन करू शकलेलं आहे. म्हणजे ज्ञान इतकं व्यापक आहे आणि ज्ञान ही अशी संपत्ती आहे की जी कोणीच कधीच तुमच्यापासून चोरून नेऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सातत्याने आपण वाचत राहिलं पाहिजे, शिकत राहिलं पाहिजे, नवीन ज्ञान ग्रहण करत राहिलं पाहिजे. आणि आणखीन एक गोष्ट तुमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्या ऑडियन्ससाठी सांगतो, जी माणसं प्रबुद्ध असतात, विचारांनी समृद्ध असतात, ज्यांच्याकडे पुस्तकं असतात, ते आयुष्यात कधीच एकाकी नसतात, कधीच नाही. त्यांच्यासोबत त्यांचे विचार असतात, वेगवेगळे आयडिओलॉजीज असतात आणि वेगवेगळे महापुरुष पुस्तकातनं त्यांना भेटत असतात, ते प्रेरणा देत असतात.
तुम्हाला एक किस्सा सांगतो या निमित्ताने. शहीद आझम भगतसिंग मृत्यूच्या अंतक्षयवरती आहे. 23 मार्चला त्यांना फाशीची तारीख मुकर्रर झालेली आहे. जल्लाद त्यांच्या बॅरिकेड पाशी येतो आणि जल्लाद म्हणतो, चल भगत, तुम्हारे फाशी का समय हो चुका है. भगतसिंग म्हणतोय की माझ्या हातामध्ये लेनिनची ऑटोबायोग्राफी आहे. एक मोठा जगातला क्रांतिकारक, रिव्हॉल्युशनरीज, दुसऱ्या क्रांतिकारकाला पुस्तकाच्या माध्यमातून भेटतोय. माझी शेवटची काही पानं वाचायची राहिली आहे, तेवढी पानं मला वाचून घेऊ दे, हे पुस्तक मला वाचून घेऊ दे, त्यानंतर मी तुझ्यासोबत मरायला यायला तयार आहे. मृत्यूच्या अंतक्षेवरती पुस्तक वाचण्याचा वेळ, ही प्रेरणा आहे आपल्याला की शेवटचा श्वास आणि शेवटच्या घटका मोजत असताना सुद्धा वाचन करणारा भगतसिंग. या प्रेरणा आपण आपल्या युवकांनी घेतल्या पाहिजे, वाचत राहिलं पाहिजे.
सर, तुमच्यावर बऱ्याचशा समाजसुधारकांचा, थोर महापुरुषांच्या विचाराचा पगडा आहे, पण शिवाजी महाराजांच्या विचारसरणी आत्मसात करायची सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
असं म्हणतात की तुमच्या बालमनातच, बालवयातच या सगळ्या गोष्टींचे संस्कार तुमच्यावरती होत असतात. आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची रॅली निघायची आणि त्याचे जे पोस्टर्स असायचे मोठे मोठे, ते माझ्या अंगणात आणून ठेवलेले असायचे. म्हणजे अगदी 2.5, 3, 4 वर्षाचा असतानापासून मला ते पोस्टर, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पोस्टर्स, अश्वारूढ सगळा पुतळा, या सगळ्या गोष्टींचं आकर्षण होतं. आणि इयत्ता चौथ्या वर्गामध्ये त्यावेळेसचं पाठ्यपुस्तक सुद्धा आपण बघितलं तर ते पाठ्यपुस्तकच अशा प्रकारचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं वेड लागतं. जर आपण व्यवस्थित जर त्याचं आकलन केलं तर चौथ्या वर्गामध्ये ते वेड लागलं आणि हळूहळू ते वेड वाढत गेलं. आणि तुम्ही महाराष्ट्रात जन्माला आलाय म्हटल्यानंतर प्रश्नच नाही, महाराष्ट्राचा आराध्य दैवतच छत्रपती आहे. त्यामुळे त्या दैवताबद्दल आदर असणे, उत्सुकता असणे आणि त्याचा अभ्यास करावा वाटणं ही मला वाटते स्थायी भाव आहे, सहज प्रवृत्ती आहे महाराष्ट्राची.
तुमचा वक्ता म्हणूनचा प्रवास कसा सुरू झाला?
मी डिबेट कॉम्पिटिशनमध्ये बोलत असतानाच काही लोकांना माझे काही विषय आवडायला लागले. म्हणजे जसं योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंद हा विषय मी सर्वात पहिल्यांदा व्याख्यानाला घेतलेला मला आठवतं. आणि तत्कालीन काही नेते लोक, काही सोशल ॲक्टिव्हिस्ट लोक ज्यावेळेस वादविवाद स्पर्धांमध्ये आम्हाला ऐकायचे तर ते आम्हाला संधी द्यायची, 20 मिनिटं बोल, 25 मिनिटं बोल. आणि मग 20 मिनिटाची प्रिपरेशन करता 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 योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंद हा विषय मी अनेक ठिकाणी मांडायला लागलो, बोलायला लागलो, तास तास दीड दीड तास बोलायला लागलो. आणि 2009-10 नंतर तर मग अशा प्रकारची निमंत्रणं संपूर्ण महाराष्ट्रभरात यायला लागली. आणि त्यानंतर मग वेगवेगळे विषय, म्हणजे एकच विषय नाही, ऑटोबायोग्राफिकल सगळे सब्जेक्ट मी बोलतो आहे. शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कर्मयोगी गाडगे महाराज या सर्व विषयांवरती तर बोलतोच, पण त्याही व्यतिरिक्त अनेक चिंतनात्मक विषय जे आहेत, अस्वस्थ भारताचे वर्तमान, देश बचाव देश बनाओ, चलो युवा कुछ कर दिखाए, किंवा मग मोटिवेशनल सेशन, किंवा मग त्यानंतर moral responsibility of youth towards nation building हा विषय तर अनेक महाविद्यालयांमध्ये, अनेक मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजमधनं मी बोलतो आहे आणि लोक ॲप्रिशिएट करतायत लोक, वारंवार हा विषय बोलण्याकरता मला बोलवत आहेत.
सर, तुम्ही जसं मगाशी सांगितलं की तुम्ही प्रवीण देशमुख या स्पर्धेत एनरोल केलं म्हटल्यावर तेच फर्स्ट प्राईज घेऊन जाणार. सर, एक तुमच्या या जर्नीचा एक किस्सा आहे की तुम्ही सलग 5 वर्ष स्पर्धेचे विनर होतात आणि त्याचबरोबर एक दुसरा किस्सा की तुम्ही मॉर्निंगला सकाळी एक स्पर्धा अटेंड करत होता आणि त्याच दिवशी इव्हिनिंगला तुम्ही एक वक्ता म्हणून तुम्हाला इन्व्हाइट केलं होतं.
येस, खरंय.
सर, या दोन किस्स्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
एक गोष्ट अशी असते की कधी कधी प्रलोभन माणसाला धावायला शिकवतात. स्पर्धांमध्ये मिळणारं बक्षीस उत्पन्नाचं साधन असतं. आजही महाराष्ट्रामध्ये अनेक स्पर्धक माझ्या संपर्कात असे आहेत, वादविवाद स्पर्धांमध्ये का बोलतोय तर त्यातनं मिळणारं 3,000, 4,000, 5,000 रुपयाचं जे बक्षीस आहे त्या बक्षिसाच्या भरोशावर रूमचं भाडं फेडणार आहे, मेसचं भाडं चुकवणार आहे, असे अनेक तरुण पाहायला मिळतात. तर त्या काळामध्ये आपल्या पॉकेट मनी करता आपले कुटुंब काही फार पैसे द्यायचे नाही आणि मग पॉकेट मनी कुठून अर्न करायचा, तर आपल्याकडे एक मार्ग सापडलेला होता. प्रोत्साहनपर बक्षीस पहिलं 500 रुपयाचं मिळालं, पहिलं बक्षीस 5,000 रुपयाचं आहे, आपण आणखीन मेहनत केली तर 5,000 मिळू शकतात. मला वाटतं की हे प्रलोभन सुद्धा पुश करणार होतं आणि त्या प्रलोभनात मग अनेक स्पर्धा, मग सिच्युएशन अशी असायची की आज या ठिकाणी एक स्पर्धा आहे, वर्ध्याला एक स्पर्धा आहे, त्याच दिवशी आर्वीला एक स्पर्धा आहे, त्याच दिवशी हिंगणघाटला एक स्पर्धा आहे. मग आपण जर 3 स्पर्धांमध्ये किंवा 2 स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट झालो, 2 ठिकाणची बक्षिसं मिळाली तर आपल्याला 7-8 हजार मिळतील, 5-6 हजार मिळतील. आणि या प्रलोभनातनं माणूस धावायला लागला. आणि त्याच्या मागचं गमक हे आहे की मला ते जिंकता आलं पाहिजे, हा सेकंडरी पार्ट होता. पण तिथनं होणारं अर्थार्जन, तिथनं मिळणारा पैसा ही त्यावेळची प्राथमिक गरज होती माझी. आणि त्या माध्यमातनं आता तुम्ही जे बोललात की भाषण 2011ला एक मोठं भाषण आणि यवतमाळातल्या सगळ्यात मोठ्या प्लॅटफॉर्मवरती पोस्टल ग्राउंडवरती माझं भाषण होतं. आणि त्याच दिवशी घाटंजीला राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा होती आणि त्या वादविवाद स्पर्धेला सुद्धा मला बोलायचं होतं, आयोजकांची विनंती होती आणि रात्री भाषण सुद्धा. तर ती गेलो मी घाटंजीला गेलो, गेल्याबरोबर त्यांना आयोजकांना सांगितलं मला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, माझा नंबर घ्या. 2 नंबर नंतर माझा नंबर घेतला आणि मी कॉन्फिडंट होतो. भारत विघटनाच्या उंबरठ्यावरती उभा आहे हा वादविवाद स्पर्धेचा विषय होता 2011ला. आणि मी माझ्या मित्रांना सांगून ठेवलं की माझं बक्षीस आहे, बक्षीस संध्याकाळी घेऊन यायचं, मी संध्याकाळी घरी भेटणार नाही, माझं पोस्टल ग्राउंडवरती व्याख्यान आहे, व्याख्यान झाल्यानंतर रात्री 10 वाजता मी तुम्हाला भेटेल. आणि सांगताना आनंद होतो की त्या स्पर्धेचं माझे मित्र होते मॅझिनी, रत्नाकर, मोठे वक्ते आहेत ते, ते दोघेही जण बक्षीस घेऊन त्या ठिकाणी पोस्टल ग्राउंडवर आले. त्या दिवशी माझं व्याख्यान सुद्धा होतं. व्याख्यानाचा विषय होता छत्रपती शिवरायांचा सामाजिक समन्वय आणि दुपारी वादविवाद स्पर्धेचा भारत विघटनाच्या उंबरठ्यावर उभा आहे. या दोन विषयाला न्याय देऊन असं वाटतं की हे फार आनंदाचे क्षण आहेत, खूप मजा देणारे क्षण होते. आणि एकेका दिवशी 2 स्टेजवरती त्या वयामध्ये, सो निश्चितच ते आनंदाची बाब होती.
सर, नक्कीच.
सर, वक्ता आणि राजकारण हे दोन मिळते जुळते समीकरण आहे.
खरंय, वक्ता आणि राजकारण हे मिळतं जुळतं समीकरण याचं एक सुंदर उदाहरण सांगतो. नरेंद्र मोदी आत्ताचे जे हल्ली पंतप्रधान आहे, यांचं सगळ्यात मोठं ऍसेट काय? येस, त्यांचं कर्तृत्व काय आहे जर विचारलं तर लोक सांगू शकणार नाही, पण सगळ्यात मोठा ऍसेट, यार मोदी बोलता बहुत अच्छा है.
हे खूप छान बोलतात.
तर मला असं वाटतं राजकारणाचं समीकरण याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं की मोदी एक बेस्ट ओरेटर आहे, that's why he is a prime minister, हे आपण म्हणू शकतो. आणि राजकारणात काय आलो तर ते बाय ऍक्सिडेंटली आलोय. मी जाणीवपूर्वक ठरवून असं राजकारणात आलो नाही. गांधी नेहरू हा विचार घेऊन अनेक ठिकाणी भाषणं व्याख्यानं करत असताना काही लोकांना वाटलं की हा विचार त्यांनी सोशल प्लॅटफॉर्मवर मांडण्यापेक्षा पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवरती मांडला पाहिजे. अनेक लोकांचा आग्रह होता आणि त्या आग्रहानिमित्त मग मला अशी एंट्री झाली.
प्रसिद्ध व्याख्यानकार व्हायच्या आधीचे प्रवीण देशमुख आणि आत्ताचे प्रवीण देशमुख यातील काय फरक?
फरक असा आहे की तुम्ही शाय होता, तुम्ही बॅक बेंचर होता, तुमचं आयडेंटिफिकेशन नव्हतं, त्यावेळेस लोक तुमच्या दूर असतात. तुम्हाला एक फेम मिळते, प्रसिद्धी मिळते, लोक आयडेंटिफाय करायला लागतात. मीडिया तुम्हाला ज्यावेळेस संधी देतो, प्रसिद्धी देतो, त्यावेळेस दुरावलेली लोक, मित्रसुद्धा, ही सुद्धा की नाही हा माझा मित्र आहे, हा माझा विद्यार्थी आहे, आणि म्हणून दूर गेलेली लोक जवळ आली. तेवढा एक फरक मला दिसतो आहे. बाकी मी जसा होतो तसा आजही आहे आणि शोध माझा सुरू आहे भाषणाच्या माध्यमातून.
सर, प्रवीण देशमुख कधी स्वतःला भेटले?
हो, इंट्रोस्पेक्शन करणं, स्वतःचं आत्मपरीक्षण करणं हा माझ्या स्वभावातला एक भाग आहे. बरेचदा बरेचदा मी स्वतः एकटा बसतो. रॅदर मी नेहमी म्हणत असतो की मला लोकांतामध्ये राहून सुद्धा एकांत फार आवडतो. एकांतामध्ये बसून आपलं काय चुकतंय, आपण आणखीन काय करायला हवं, आपण काय वाचायला हवं, आपण कुठे मागे आहोत, याचं चिंतन माझं सुरू असतं आणि त्या चिंतनानुसार मग मी काम सुद्धा करत असतो.
सर, आई.
आई तर प्रश्नच नाहीये. आई ही देवता असते आपली. आई ही प्रेरणा असते. म्हणजे 10व्या वर्गानंतर जो सेटबॅक मला भेटलेला होता, 10व्या वर्गानंतर मला म्हणजे वाटलं होतं की माझ्याकडनं अपेक्षा नव्हत्याच कुणाच्या की हा काही करू शकेल, कारण 10thमध्ये ज्या प्रकारची माझी मार्कशीट आलेली होती. पण तुमच्यावरती संपूर्ण जग ज्यावेळेस अविश्वास दाखवत असते त्यावेळेस एकच विश्वासाचा पदर तुमच्या डोक्यावरती असतो, तो विश्वासाचा पदर म्हणजे आई असते. आणि कदाचित ती त्यावेळेस सोबत उभी राहिली नसती तर माझा पुढचा प्रवास झाला नसता.
सर, रॅपिड फायरमध्ये आता बोलूया. सर, कळंब धामणगाव की यवतमाळ?
धामणगाव
का?
बर्थ प्लेस आहे. समाजकारणाला सुरुवात तिथे झालेली होती. माझ्या काही प्रेरणा तिथे आहे. माझी नाळ आजी आजोबांपासूनची त्या ठिकाणी जोडलेली आहे आणि मला ते आवडतं. रादर भविष्यात कदाचित मी तिथे परत जाईल.
शिक्षक, वक्ता की राजकारण?
वक्ता.
Apart from your political designation, BJP की काँग्रेस?
काँग्रेस, क्वाईट ऑब्वियस.
गाव की शहर?
गाव.
बुक.
मला एक स्पेसिफिक बुक सांगता येणार नाही, पण एक पुस्तक आहे जोनाथन लिव्हिंगस्टन सिगल, ते पुस्तक मला खूप आवडतं. त्यानंतर शिवाजीराव भोसलेंचं जागर, हितगोष्टी, मांडव 1, मांडव 2 ही पुस्तकं, यक्षप्रश्न ही पुस्तकं अशी आहेत की मी उशाशी घेऊन झोपतो. मला ज्यावेळेस असं वाटतं की डाऊनफॉल येतो आहे, मला लूज फील होत आहे, डिमोटिवेट होत आहे, त्यावेळेस मी जोनाथन लिव्हिंगस्टन सिगल सारखं एखादं पुस्तक घेऊन बसतो किंवा यक्षप्रश्न घेऊन बसतो. पुस्तकं भरपूर आहेत, पण ही जी स्पेसिफिक पुस्तकं आहेत ते मला म्हणजे माझ्या डिमोटिवेट होण्याच्या काळात की ज्यावेळेस वाटतं की यार असं वैफल्यग्रस्त झाल्यासारखं होतं, त्यावेळेस ती पुस्तकं मी घेऊन बसतो.
सर, आजच्या युथनी आवर्जून वाचायला पाहिजे अशी काही पुस्तके प्लीज आमच्या युथसाठी.
खूप साऱ्या पुस्तकांची यादी आहे. म्हणजे आत्ता रिसेंटली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पुस्तकाने धुमाकूळ घातलेला आहे, शरद बाविस्कर यांचं भुरा नावाची बायोग्राफी आलेली आहे, ऑटोबायोग्राफी, ती फार चांगली आहे. नवतरुणांनी 100% वाचावं, कारण ते मोटिवेट करणारी पण आहे, आयडिओलॉजिकली करेक्ट आहे, ग्रामीण भागातल्या किंवा स्ट्रगलिंग युथला डिरेक्शन देणारी आहे. त्यामुळे भुरा ही कादंबरी तर मी प्रत्येकाला सजेस्ट करेल. त्यानंतर लाईफ फिलॉसॉफीच्या अंगाने जर तुम्हाला वाचायचं असेल तर शिवाजीराव भोसलेंचा यक्षप्रश्नसारखं पुस्तक आहे. गांधी तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर लुईस फिशर यांनी लिहिलेलं गांधी तुम्ही समजून घ्या. अशा असंख्य पुस्तकांची यादी आपल्याला देता येईल. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चंद्रशेखर शिखरे यांनी लिहिलेला प्रति इतिहास तुम्ही वाचा. संभाजी महाराज तुम्ही वाचलं पाहिजे. सावित्रीबाईंनी किंवा मग महात्मा ज्योतिबा फुलेंची अखंड असेल, सत्यशोधक म्हणून त्यांनी जे पुस्तक लिहिलं, शेतकऱ्यांच्या आसूड, ही पुस्तकं अशी या टाइम पिरियड लाईनमध्ये मला तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु जी जी लिहिल्या गेली म्हणजे तथागत गौतम बुद्धांच्या पुस्तकांपासून, वेदांपासून, उपनिषदां, कुठल्याच पुस्तकांचं वावगं माणसाला असू नये. सगळं वाचावं आणि स्वतःची एक भूमिका वैचारिक त्यातनं तयार करावी. सगळ्या प्रकारचं मी बायबल वाचायला घेतो, मी कुराणच्या संदर्भात सुद्धा वाचायला घेतो, मी वेदांचं वाचन करण्याचा प्रयत्न करतो, मी तथागतांचा त्रिपिटक सुद्धा वाचतो आणि त्यातनं आपली एक आयडिओलॉजी तयार करण्याचा प्रयत्न करतो. परंतु एक गोष्ट आवर्जून सांगेल की प्रत्येकाने किमान ज्या महापुरुषांच्या लिगसीवरती तुम्ही आम्ही उभे आहोत ते महापुरुष म्हणजे शिवाजी, शाहू फुले, आंबेडकर, महात्मा फुल्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे वाचण्याकरता एक एक बायोग्राफी म्हणजे धनंजय कीर यांनी फार सुंदर जीवनचरित्र लिहिलेले आहे सर्वांचे, तर आपण प्रत्येकाने वाचले पाहिजे. ऑटोबायोग्राफिकल बुक्स वाचले पाहिजे, लाईफ फिलॉसॉफिकल बुक आपण वाचले पाहिजे, कारण तुम्हाला ते मदत करतात लढण्याकरता, जगण्याकरता बळ देतात.
युट्यूब फॅमिली, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की सर कुठे वक्ता म्हणून काम करतात. तर तुमच्यापैकी ज्यांनाही कोणाला सरांना तुमच्या प्रोग्राममध्ये वक्ता म्हणून ॲज अ गेस्ट बोलवायचं असेल तर तुम्ही नक्की बोलवू शकता. सरांचं स्वतःचं एक प्रवीण देशमुख म्हणून हे official YouTube channel आहे आणि मी बाकी क्रिडेन्शियल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेलच.
Official YouTube channel.
सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि सरांच्या चॅनलवर जाऊन सरांची आणखी तुम्ही व्हिडिओज बघू शकता आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही सरांना नक्की तुमच्या कार्यक्रमाला बोलवू शकता. धन्यवाद, धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.